नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, पाच जुलैची सर्वात महत्त्वाची माहिती, अतिशय महत्त्वाची माहिती, मोठी माहिती आलेली आहे. ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर त्या पैशांच्या संदर्भात सर्वात महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वात मोठी खुशखबर, कोणत्याही क्षणी पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे जे ते जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे जे ते खात्यात जमा व्हायला सुरुवात होऊ शकतात. आत्ता तुम्ही व्हिडिओ पाहताय तर त्या क्षणी देखील तुम्हाला पैसे जे ते जमा होऊ शकतात. त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. अतिशय जबरदस्त अपडेट आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात, अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढे पाहू शकता बघा, सर्वांना तीन हजार रुपये सुरू, सर्वांना तीन हजार रुपये जे ते जमा होणार आहेत का त्याच्याविषयीची पण महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. आणि त्याच्या पुढे बघा, जून हप्ता वाटपाच्या संदर्भात बघा, जूनचा जो हप्ता आहे तो तुम्हाला आता वाटप होणार आहे, त्याच्या संदर्भात आपण माहिती पाहिली आहे. तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा जो काही निधी आहे तो निधी पण मंजूर झाला आहे. तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर झाला आहे. संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट एक लाईक करून टाका बरं, सर्वांनी पटापट व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. थोडक्यात काय तर आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो, सोप्या व गावरानी भाषेत. त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महत्त्वाची माहिती तुम्हाला समजणार आहे. आता बघा, थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच सगळं समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. बघा, नवीन अपडेट आहे लाडकी बहीण योजना. दोन महिन्यांपूर्वीच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी कर्जाबाबत घोषणा केली होती. बघा, कर्जाच्या संदर्भात एक प्रस्ताव जो आहे तो विचाराधीन असल्याचं आपण जर पाहिलं तर अजितदादा पवार यांनी दोन महिन्यांपूर्वीच महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी सांगितलं होतं. महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं. तर आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी कर्जाबाबत घोषणा केली होती, त्याला देवेंद्र मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीसांनीही दुजारा दिला होता. आता बघा, यामध्ये महत्त्वाची माहिती जी ती आपण जाणून घेणार आहोत. पुढे बघा, महत्त्वाची माहिती आहे. पण दोन महिन्यात महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी अशी कोणतीही योजना सध्या सरकारच्या अजेंडावर नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशनादरम्यान माननीय अदितीताई तटकरे यांनी दिलेल्या लेखी उत्तरात हे सांगितलं आहे. त्यामुळे अजितदादा पवार यांनी केलेल्या घोषणाचं काय झालं असा प्रश्न जो आहे तो असा उपस्थित होत आहे. बघा, आपण पाहिलं असेल, महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली होती, महाराष्ट्रामध्ये ज्या महिलांना स्वतःचा काहीतरी व्यवसाय सुरू करायचा आहे, लघुउद्योग सुरू करायचा आहे, तर अशा महिला भगिनींसाठी तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार जेवढं काही तुमच्या उद्योगासाठी लागणारं भांडवल आहे ते तुम्हाला कर्जाच्या स्वरूपात उपलब्ध करून दिलं जाईल. बँकांसोबत चर्चा केली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला ते जी काही रक्कम आहे ती उपलब्ध करून देईल, अशा पद्धतीची माहिती महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली होती. आता जर आपण पाहिलं तर बघा, महिला व बालविकास विभागाकडून स्वतः माननीय आदितीताई तटकरे यांनी लेखी उत्तर दिलेलं आहे, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर पावसाळी अधिवेशन जे ते सुरू आहे विधिमंडळाचं आणि त्या पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यानमध्येच माननीय आदितीताई तटकरे यांनी लेखी उत्तरामध्ये अशा पद्धतीचा कुठलीही जी काही माहिती आहे ती नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचा कुठलाही योजना जी आहे ते सध्या सरकारच्या अजेंड्यावर नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. आता माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काय केली होती घोषणा बघा. यावर्षी मे महिन्यात उपमुख्यमंत्री व राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मुखेडमध्ये एका कार्यक्रमात बोलताना लाभार्थी महिलांना कर्ज पुरवठा करण्याबाबत अजितदादा पवार यांनी घोषणा केली होती. ही कर्ज पुरवण्यासाठी सरकार सहकारी बँका व इतर स्थानिक बँकांसोबत भागीदारी करण्याचा विचार सरकार करत असल्याचं अजितदादा पवार म्हणाले होते. इंडियन एक्सप्रेसने या संदर्भातील सविस्तर उत्तर दिलेलं आहे. जिल्हा सहकारी बँका माझ्या बहिणींना तीस ते चाळीस हजारांचं कर्ज देऊ शकतात. हे रक्कम त्यांना छोटे व्यवसाय सुरू करण्यासाठीचं भांडवल म्हणून कामी येईल. नंतर या महिलांच्या खात्यात या कर्जाचे हप्ते जे ते चुकते करण्यासाठी पंधराशे रुपये प्रति महिना जमा केले जातील, असं अजितदादा पवार म्हणाले होते. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनीही लाभार्थी महिलांना मिळणाऱ्या या आर्थिक मदतीतून त्यांना अधिकाधिक फायदा होईल यासाठी राज्य सरकार काम करत आहे. ही योजना कार्यक्षमपणे राबवली जाईल असं त्यांनी म्हटलेलं होतं. म्हणजेच काय, तर योजना ती अधिक चांगल्या पद्धतीने राबवली जाईल आणि महिलांना, ज्या महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार जे काय असेल तेवढं कर्ज जे ते उपलब्ध करून दिलं जाईल असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मोठा निर्णय जो तो झालेला आहे. मोठा निर्णय हा फक्त मुंबईपुरताच लागू आहे. बघा, मुंबई मुंबईपुरताच लागू आहे. जर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये ज्या महिला भगिनी राहत असतील त्यांच्यासाठी हा निर्णय लागू आहे. मुंबई बँक आहे तर त्या बँकेच्या माध्यमातून तुम्हाला जे काही कर्ज आहे ते कर्ज उपलब्ध करून देण्याच्या संदर्भातची माहिती आपण पाहिली होती. बघा, मुंबईमध्ये बँकाच्या माध्यमातून तुम्हाला जे काही कर्ज आहे ते उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आता किती रुपयांचं कर्ज, तर तुम्हाला एक लाख रुपयांचं कर्ज जे ते ह्या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलं जाणार आहे. एक लाख रुपयांचं कर्ज आणि हे जे काही कर्ज आहे ते बिनव्याजी असेल, म्हणजेच काय तर शून्य टक्के व्याजदराने हे जे काही कर्ज आहे ते तुम्हाला मिळणार आहे.
अशा पद्धतीचा मोठा निर्णय जो आहे तो सरकारने घेतलेला होता. आता या कर्जाच्या संदर्भात अधिकची माहिती उपलब्ध झाली की तुम्हाला आपल्या चॅनलवर त्याची माहिती पाहायलाच मिळणार आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सर्व लाडक्या बहिणींना मी सांगतोय, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे बघा, अदितीताई तटकरेंचं विधानसभेतील उत्तर. दरम्यान अजितदादा पवारांनी जाहीर केलेल्या या योजनेसंदर्भात विधानसभेत विचारणा केली असता अदितीताई तटकरे यांनी यावर नकारात्मक उत्तर दिलं. अशी कोणतीही योजना सध्या सरकारच्या अजेंड्यावर नसल्याचंच त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेबद्दल काय म्हणाल्या अदितीताई तटकरे. बघा, अदितीताई तटकरेंनी विधानसभेत लाडकी बहीण योजनेबाबत निवेदन सादर करताना या संदर्भातील आकडेवारी दिली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना पंधराशे रुपयांचा लाभ मिळावा यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानुसार सामान्य गटातील लाभार्थ्यांसाठी अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी, अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून तीन हजार दोनशे चाळीस कोटी आणि सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून अनुसूचित जातींमधील लाभार्थ्यांसाठी तीन हजार नऊशे साठ कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. त्यानुसार निधी जे आहे तो वितरित करण्यात आलेला आहे असं देखील अदितीताई तटकरे यांनी आपल्या उत्तरात म्हटलं आहे. म्हणजेच काय, तर निधी जो आहे तो निधी वितरित झाला आहे. निधी वितरित झाला म्हणजे हा निधी महिला व बालविकास विभागाला गेला. बघा, महिला व बालविकास विभागाला गेला. महिला व बालविकास विभागाला गेल्यानंतर हा जो काही निधी आहे हा निधी लगेच थेट तुमच्या डी बी टी असणाऱ्या खात्यावर ट्रान्सफर होईल, थेट तुम्हाला जमा होईल. डी बी टीला डी बी टीच्या माध्यमातून थेट तुमच्या खात्यावर हा जो काही निधी आहे तो जमा होणार आहे. म्हणजेच काय, तर पंधराशे रुपये तुम्हाला जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आता बघा, हा जो काही निधी तो वितरित करण्यात आला आहे म्हणजेच महिला व बालविकास विभागाला जमा झाला आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे यायला सुरुवात होऊ शकते. कोणत्याही क्षणी बघा, कोणत्याही वेळी कोणत्याही क्षणी तुम्हाला जे काही पैसे ते जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी आपले जे काही खातं आहे, अकाउंट आहे, बँक अकाउंट, ते चेक करत राहायचं आहे. आता पुढची महत्त्वाची माहिती बघा. पुढे पाहू शकता बघा, हप्ता एकवीसशे रुपये करण्याबाबत कोणताही उल्लेख नाही. दरम्यान आपल्या उत्तरात लाडकी बहीण योजनेसाठी दिला जाणारा हप्ता पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याबाबत कोणताही उल्लेख मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी केलेला नाही आहे. यामुळे महायुती सरकार सत्तेत येताना दिलेल्या आश्वासनांचं काय झालं असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. याशिवाय दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकार सरकारी कर्मचारी महिलाही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये होत्या. ही बाब अदितीताई तटकरे यांनी विधानसभेत मान्य केली आहे. या महिलांना योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आल्याची माहिती पण त्यांनी दिली आहे आणि त्यांच्याकडनं वसुली पण होणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. आणि महत्त्वाचं म्हणजे तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी जो आहे तो निधी दिलेला असल्यामुळे केव्हाही कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे जे ते जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी अकाउंट चेक करत राहायचे आहे. संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.